मुंबईच्या के सी कॉलेजमधून आपल्या या करूळ गावामध्ये एक टीम आले.
हां.
आमची टीम, त्यांचा कॅम्प इथे आहे लागलेला.
हं. हां.
या कॅम्प मध्ये ती गावासाठी श्रमदान करतात, श्रमदान. त्या श्रमदानातून त्यांनी आता बघितलं आपण जसं की ते सुरुवातीला ग्रामपंचायतीच्या इथे रेन हार्वेस्टिंग करून पाणी साठवण्यासाठी, पाणी म्हणजे भूजल पातळी वाढवण्यासाठी त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी ते ग्रामपंचायतच्या बाहेर कलर काम, त्यानंतर शाळेच्या बाहेर आता बघितलं आपण खड्डा आहे ना, त्या खड्ड्याला ते घासून पूर्ण त्याला पण कलर करतात त्यांना. आता आपण चालतोय त्या नदीवरती, तर नदीवर त्यांनी काही ठिकाणी बंधारे बांधले.
बंधारे बांधले.
हा, ते बंधारे बघण्यासाठी आपण आता
हां.
ते आहे ना बोरवेल, ते रेन हार्वेस्टिंग म्हणजे ते जे पाणी येणार आता पावसाचं पाणी, ते बाहेरून त्या ठिकाणी तो तीन तीन फूट म्हणजे एक मीटरचा खड्डा.
हम्म. अच्छा, ओके. किती फूट मारला खड्डा खाली तो?
आणि ही सर्व मुलं के सी कॉलेजची आलेली आहेत. आणि असे आम्ही सहा टीम केल्या आहेत.
के सी कॉलेज.
ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्याकडून आम्ही कामं करून घेतोय. आता त्यांनी चार बंधारे घातले. आता हे रंगरंगोळीचं हे ते काम करतात स्वतः. आता
बंधारे म्हणजे आपले पिशव्या टाकून
वन राहील. ही भिंत पूर्ण कलर करणार.
पूर्ण कलर करणार का?
और का वो वाला कलर है.
वही सेम कलर ना?
हे कॅम्पवाले आहेत का?
हम्म.
हा एक बंधारा उद्या इथं पूर्ण होणार. लावून घेणार. ही माती पूर्ण त्या बंधाऱ्यावर घेणार. हा पूर्ण नाही, डायरेक्ट.
पिशवीमध्ये भरून की डायरेक्ट वरती?
आता दोन झालेत पूर्ण, ते दाखवतो. त्या बंधारा म्हणजे अजिबातच पाणी त्यातून जात नाही. म्हणजे सिमेंटच्या पिशवीतून पाणी जातं, पण यातून या या ठिकाणी जवळजवळ तीस टीम आहेत. म्हणजे इथे चाळीस मुलं आहेत.
किती विद्यार्थी आले टोटल?
एकूण एकशे दोन विद्यार्थी आले.
त्याच्यात तुम्ही सहा टीम बनवले.
हा, इथे हे सगळं आज आणि ते मुलं अगदी प्रामाणिक काम करतात.
किती दिवसासाठी तरी?
म्हणजे आळस किंवा दिलेलं काम दिवसभरात ते संपवतात.
किती दिवसासाठी आले?
हे एकतीस तारखेला जाणार.
ओके, म्हणजे जवळजवळ दहा दिवसाचा.
या. होय.
काय दिवसभर आम्ही आहे त्यांच्यावर.
हा.
हो
लक्ष आहे ना बा.
अरे वा, इंजिनियर पण आहे.
हे दगड, त्याच्या खाली माती टाकली, त्याच्यावर आता प्लास्टिक टाकलाय आणि प्लास्टिकवर परत माती टाकणार.
ओके,
ही सर्व माती याच्यावर टाकणार. म्हणजे हा बंधारा अगदी एप्रिल महिन्यापर्यंत थांबणार, पाणी याच्यात थांबणार.
थांबणार. जर आत्ताच पाणी तुमचं बऱ्यापैकी थांबलंय.
हा, तर ही सर्व मुलांची वेगवेगळ्या टीम करून हे प्राध्यापक कोलते काका आहेत, आमचे काकाच आहेत.
नमस्कार. नमस्कार.
तर त्यांच्या नेतृत्वाखाली गेले तीन वर्ष या ठिकाणी ही टीम येते.
ओके
आणि आताच बंधारा तिथे पूर्ण झाला आहे, तो आता तुम्हाला मी दाखवतो. आणि त्या के सी कॉलेजची जवळपास एकशे दोन मुलं आले. दिलेलं काम ते दिवसभरात अगदी पूर्ण करतात.
ओके. नाही ते बघितलं, एकंदरीत मुलांचा उत्साह पण चांगला आहे.
मुलांच्या मध्ये शक्ती असते, फक्त त्याला योग्य वळण आपण लावायचं काम करतो.
लावायचं काम करतो, बरोबर,
ती मुलं आहेत ना,
आणि गावाचं पण सहकार्य खूप चांगलं आहे, सरपंचांचं सहकार्य आहे आपल्याला.
प्रश्नच नाही.
ती मुलं ना सकाळी सगळी इथे होती. मग त्यांचं काम झाल्यावरती त्या बंधारा, तो एक्स्ट्रा बंधारा आता वाढवला आम्ही तिथे.
ओके.
आणि या सिस्टीम मध्ये ना अजिबात पाणी जात नाही बाहेर.
हा.
नाही ते पिशव्यांमध्ये म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये गॅप राहतो, गॅप राहतो मध्ये,
आपल्या सिमेंटच्या पिशव्यातून पाणी जातं, पण यातून अजिबात नाही. आणि या ही पाण्याची पातळी ना अगदी तिथपर्यंत जाणार आहे. जर तुम्ही उद्या आलात ना तर पूर्ण तिकडून ओव्हरफ्लोची जागा ठेवलेली आहे, म्हणजे
शेवटपर्यंत पाणी मागे.
हम्म.
ओव्हरफ्लोला लागतोच ना जागा.
हो
आणि ह्या ज्या सगळ्या विहीर नदीच्या जवळच्या विहीर आहेत त्यांच्या पाण्याच्या पातळ्या पूर्ण स्थिर असतात आणि वाढतात पण, पण खाली जात नाहीत.
बरोबर.
हे अगदी एप्रिल पर्यंत तुम्हाला दिसणार इथे.
वा,
सिद्धेश, अजून पोरगे पाहिजे तर घे.
हा हे करायला.
म्हणजे हे रस्त्याच्या बाजूचं स्मशानभूमी स्वच्छता, मंदिर स्वच्छता, हे रस्ते स्वच्छता
ओके, पूर्ण रस्ते या दोन्ही बाजू पूर्ण क्लीन.
पूर्ण आता आपण बघत आलो ना, क्लीन झाले ना.
ओके.
हे दोन पोरगे कटर चालवणारे आहेत, माझ्या गावातलेच आहेत. मग त्यांचं काय असेल ते मजुरी आणि पेट्रोल वगैरे त्यातून घेतो, पण ते अगदी शाश्वत काम करतात आणि त्याच्यामुळं एकदम तुम्हाला स्वच्छ दिसणार वाट.
नाही छान आहे काम, एक नंबर केलं त्यांनी.
आता इथून आणि त्या साईडला पण आता भाजीपाला करणार सगळे.
हा बरोबर. करणार. पाणी झालं मुबलक की मग काय हरकत नाही.
आणि आणि हा बंधारा बघितलात ना तर तुम्हाला वाटणार गावात काहीतरी बदल आहे. आणि असा शाश्वत इथे अजिबात पाणी नव्हता.
पाणी बघ कसलं मस्त साठलंय. हे कधी सकाळच आहे आजचा.
हा कालचा बंधारा, इथे ओव्हरफ्लो ठेवलेला आहे कारण अजून पाणी येतंय ना वरून मोठं.
ओके. हम्म हम्म. येत आहे बरोबर. हो नाही चालू आहे पाणी, पाहिजे ओव्हरफ्लो, नाही तर तो फुटून जाणार.
आणि तुम्हाला सांगतो, हा बंधारा अगदी जनावरांना पाणी होणार. हा बंधाऱ्याचं पाणी चार पाच शेतकऱ्यांच्या भाजीला होणार. मुळा असेल, मो इतर हे असेल, हा सगळं ह्या बाजूला ते हे पाईपलाईन गेलेत ना, तिथे पाईपलाईन आहे, पुढे आहेत, इथे पाईपलाईन आहे.
भुईमुंग वगैरे असेल. हा, मोटर पाईप, बरोबर.
हे पाणी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी इथे फेब्रुवारीत सुद्धा पाणी नव्हतं, पण या ठिकाणी हे पाणी तुम्ही एप्रिलला आलात तरी तुम्हाला हे पाणी दिसणार.
पाणी नव्हतं. तर जवळजवळ पाच एक फूट पाणी आहे, चार पाच फूट, चार पाच फूट पाणी आहे जवळजवळ.
हा हा आणि पातळी बघा, जवळजवळ पन्नास मीटरवर पाणी गेलंय वरती असं.
हो, पाणी गेलं.
आणि हा पण बंधारा आता जसं खाली घालतायत ना तसाच त्यांनी घातलाय, फक्त आम्ही या साईडला ओव्हरफ्लो ठेवलाय, म्हणजे पाणी तर गेलं पाहिजे, नाहीतर होणार नाही.
हा, गेलं पाहिजे. नाही, बरोबर आहे.
आणि हे दगड माचून त्याच्या खाली माती, त्याच्यावर परत कागद आणि परत वर माती.
त्याच्यावर कापड आणि परत माती. हे अजिबात लिकेज नाही. तर तुमचं वर्कफ्लो वरनं जातोय, वर्कफ्लो तर तेवढंच पाणी जातंय, तिकडे अजिबात नाही.
अजिबात नाही. आता तो बंधारा तुम्ही घालून बघितला आलात ना नंतर, तो अजिबात लिकेज होत नाही.
पूर्ण झिरो लिकेज आहे.
आणि कागद पण तो म्हणजे जाड कागद पटेलांकडे मिळतो तो.
जाडवाला. ओके.
हा गेल्या आत्ता झाला काल.
असे किती बंधारे?
असे टोटल आम्ही पंधराचं टार्गेट पूर्ण करणार आहे. म्हणजे आता आमच्या आम्हाला पंचायत समितीने दिलंय, मग आम्ही घातले ते वेगळे.
या वर्षी पंधरा बंधाऱ्याचा टार्गेट. ओके.
त्यावेळी ग्रामसेवकाने घातला, हायस्कूलनं घातला, ग्रामस्थांनी घातला.
हम्म. ओके. आत्ता ह्या टीमकडनं किती ह्यांनी ठरलं टार्गेट?
या टीमकडून पाच तरी होणार.
पाचचं टार्गेट आहे.
होय.
पैकी आता मला वाटतं हा एक पूर्ण झाला, दुसरा चालू आहे, तिसरा खाली काम चालू केलाय तिसऱ्याचं.
हा, आणि वरती उद्या दोन घालणार.
वरती अजून एक घ्यायच्या.
हा, म्हणजे उद्यापासून घालणार.
ओके.
किती दमतात खूप, पण ते काम करतात. हो हो चालेल, येऊन देत. त्याच मुलांची टीम ना या ठिकाणी ट्री बेंच आणि बैठक व्यवस्था बांधतायत.
हम्म. वा,
म्हणजे ह्या झाडांना हे आम्ही त्यांना चिरे उपलब्ध करून दिले.
करून दिले.
आणि इथे या झाडाला या झाडाला असे ट्री बेंच बांधणार, जसे रामेश्वर मंदिर जवळ बांधले तसे.
ओके.
आणि हा पूर्ण रस्ता घालून कंपाऊंडच्या बाहेर परत बैठक व्यवस्था करणार.
कंपाऊंड सगळं दगडी करणार.
ही मुलंच करतायत हा ती, त्यांना फक्त आम्ही गौंडी दिलाय, म्हणजे गावातला.
ओके. ते सगळं त्याच्यातच करतात.
हे म्हणजे हे करण्यापासून हे चिरे तिथे नेईपर्यंत
त्यांना जरा घे, त्या मुलांना घे.
पूर्ण. हो काका, हे भिजू का? हा, पाणी वाटतं. ते जयदास पवार म्हणून गौंडी आहे ते ते तेवढेच आमचे, नाहीतर आणि हे बाकी हे सगळे ती मुलं स्वतः करतात.
ओके. हा,
म्हणजे बाकी कोणी इकडे आणि दिलेलं काम आता हे आहे ना, हे आता सहा वाजले तरी ते करत राहणार आणि उद्या हा भाग पूर्ण करणार.
हे बांधणे पाणी नाही कंप्लीट होईपर्यंत.
हा भाग.
आणि त्या आंब्याला ट्री बेंच बांधणार, म्हणजे पार आपण म्हणतो ना.
हा, पार करणार.
आणि ह्या हे सातवींचं झाड आहे ना, हे काढून टाकणार वाकडं, आणि हे सातवींचं त्याला ट्री बेंच बांधणार, म्हणजे पार.
नीचे आहे पाणी. हा. हम्म, हम्म, हम्म. आणि ह्या एक झाडाला.
आणि ह्या झाडाला असं त्यांचं. आणि त्यांचं जे हा हे वेळापत्रक ठरलंय सात दिवसाचं, ते बदल अजिबात करत नाही, पूर्ण त्या दिवसात झालंच पाहिजे, पूर्ण करणार ते.
अजिबात नाही.
व्हिडिओत बघितलं, मुलं काम करत होती. हे तिसऱ्या दिवसातलं काम आहे त्यांचं. हे ह्या साईडचा बांध त्या मुलांनी मुलांनी घातला आहे. परत हा पूर्ण मंदिराच्या भोवतालीचा बांध हा पूर्ण असा त्यांनी घातला आहे. मुलांची कामं तेवढी परफेक्ट चालू आहेत. हेच गाव गावातलेच आहेत आपले, जे मदत करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पोरं आपल्या गावाचा विकास करायला बघतायत.
काढायचा स्पेशल कांदे हो, कोणा राहू. आता हत्यार बी बंद झाला आणि कोणा बी बंद झाला.
कामं तशी परफेक्ट चालू आहे त्यांची, मस्त करतायत कामं. बरं वाटलं बघून. टाकू आपण.
किती पोरं तयार आहेत करायला?
त्यांचे चाळीस आहे, फक्त ते जरा हल्लेत.
Mayur, Jabir, left जा प्रॉपर.
sir काका, आपले जे रिकामे आहेत ते सुद्धा अशा साईडला येऊन दे, जे रिकामे बसलेत ते.
ए व्हाइट वाले इधर आओ, व्हाइट टी शर्ट इधर आओ.
पैर ऊपर ले.
वो डोनर तुझा तुझा
रिधी रिधी.
अगं ए रिद्धी,
रुको, इथे इथे रुको, करा खाली, खाली करा, करा खाली.
आराम से, स्लोली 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 करो. अब वहां पे बैठ दो मिनट. नहीं कुछ नहीं, कुछ नहीं. हाँ, वेरी गुड. जाओ वहां पे मस्त चाय पियो, वहां जाओ, वहां पे चाय इसको.
वहां पे बैठो, जाओ.
अबे लेग्स लेग्स का
बॉल वाले हाथ.
प्रीत, प्रीत क्या बोले? पूछना दे सकता हूँ कि नहीं?